आजकाल रिलेशनशिपमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम हे वाढत चालले आहेत आणि याची कारणंही बरीचशी आहेत. Phubbing हा शब्द फोन आणि स्नबिंग या दोन शब्दापासून तयार केला आहे. रिलेशनशिपमध्ये Phubbing म्हणजे आपल्या जोडीदारासोबत असताना त्याच्याकडे दुर्लक्ष करून सतत मोबाईलमध्ये व्यस्त राहणे. यामध्ये सोशल मीडिया स्क्रोल करणे, मेसेजिंग, गेम खेळणे किंवा इतर डिजिटल क्रियांचा समाविष्ट होतो. यामुळे जोडीदाराला दुर्लक्षित वाटते आणि आपण कमी महत्त्वाचे वाटू शकतो आणि नात्यात गैरसमज, तणाव आणि भावनिक दुरावा निर्माण होतो. Phubbing केवळ वेळ आणि संवादाचा अभावच दर्शवत नाही, तर ते नातेसंबंधातील सन्मान आणि उपस्थितीची कमतरताही दर्शवते. नातेसंबंध टिकवण्यासाठी डिजिटल साधनांचा समतोल आणि जोडीदाराला महत्त्व देणे हे आवश्यक आहे. बहुतेक जोडप्यांना या समस्येने ग्रासलं आहे. लोक तक्रार करतात की त्यांचा पार्टनर दिवसभर फोनवर व्यस्त असतो आणि रात्री बेडरूममध्येही तो व्यस्तच राहतो. फबिंगचे व्यसन असे आहे की आपण आपल्या जोडीदाराचे काहीही ऐकत नाही. या सवयीमुळे कोणत्याही जोडप्याच्या नात्यात दुरावा येतो. जर तुमचा जोडीदार तुमच्यापेक्षा जास्त फोनला महत्त्व देत असेल तर तुम्हाला एकटं वाटू शकतं आणि एकटेपणाची भावना तुमच्या नात्यात घटस्फोटपर्यंत जाऊ शकते. बेडरूममध्येही फोनवर असल्यामुळे समोरच्या व्यक्तीवर ताण आणि राग येतो. यामुळे जोडप्यांमधली भांडणंही वाढतात. फबिंगमुळे जोडप्यांमधली भावनिक संबंध नष्ट होऊ लागतात आणि नात्यामध्ये प्रेमाऐवजी कटुता आणि नाराजगी वाढू लागते. रिलेशनशिप तज्ज्ञाचे हे मत आहे की फबिंगमुळे नात्यामध्ये कटुता आणि अंतर हे वाढत आहे. त्यामुळे आपल्या जोडीदाराकडे पूर्ण लक्ष द्या असे तज्ज्ञ सांगत आहेत.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या 8 डिसेंबरला सायंकाळी 4 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.